पोलीस ठाणे गणेशपेठ हद्दीमध्ये रात्री दिनांक 27/6/2025 रोजी फिर्यादी नामे महेश प्रभुलाल कटरे हे किनी पोस्ट बोरगड, तहसील खैरलांजी, जिल्हा बालाघाट येथील रहिवासी होते आणि ते मोदी नंबर 4 येथील द्वारका हॉटेलमध्ये कुकचं काम करतात. त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिली की ते रात्री हॉटेलमधून काम करून घरी येत असताना ते उशीर झाल्यामुळं त्यांनी ऑटोला हात दिला होता. ऑटोला हात दिल्यानंतर त्यांना 3 लोकांनी त्यांच्या ताब्यातून त्यांचा ऑप्पो कंपनीचा मोबाईल आणि 1000 रुपये चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने हिसकावून नेले होते. असे फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन गणेशपेठला गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास आम्ही व माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब श्री संजय मेंढे सर यांच्या मार्गदर्शनात करत असताना आम्ही तिन्ही आरोपीचा 24 तासात शोध घेऊन तिन्ही आरोपींना अटक केली. तिन्ही आरोपीकडून चाकू आणि 1000 रुपये, 1000 रुपये आणि ऑप्पो कंपनीचा मोबाईल असा पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला असून गुन्ह्यात वापरलेला ऑटो जप्त केलेला आहे. असा एकूण 75,200 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी न्यायालयीन कोठडीत असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
याच्या अगोदरही असे गुन्हे त्यांच्यावरती आहेत का? कुठल्या पोलीस स्टेशनला काय सांगा?
आरोपी एक रेहान खान आसिफ खान याच्यावर एक 392चा गुन्हा दाखल झालेला आहे, दाखल होता नंदनवन पोलीस स्टेशनला, त्याच्यावर एक गुन्हा आहे. इतर 2 आरोपी आहेत जुनेद सलाउद्दीन तवर, वय 30 वर्ष, राहणार ताज आचार सेंटरजवळ, बडा ताजबाग, दर्गा रोड, नागपूर. तिसरा आरोपी आहे असलम खान शमशेर खान, वय 19 वर्ष, आझाद कॉलनी, मोठा ताजबाग. रिहानवर एक गुन्हा दाखल आहे. इतर आरोपी त्याचे साथीदार असून ऑटोमध्ये लूटपाटीच्या घटना करतात.
सर, ही कारवाई कुठल्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात केली आहे, काय सांगा?
सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री रवींद्र कुमार सिंगल सर, माननीय जॉईंट CP साहेब, माननीय रिजन साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 3 श्री महक स्वामी मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती अनिता मोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात माननीय श्री पोलीस निरीक्षक संजय मेंढे सर, तपास पथकातील आमचे सहकारी पोलीस अंमलदार समीर शेख साहेब, वैभव यादव, सागर, सुमेध, पवन अशा अंमलदारांनी केलेली आहे.